धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील गुरुद्वारा परिसरात सोमवारी सकाळी घडलेल्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. काही महिन्यांपूर्वी सेवाभावाने गुरुद्वारात कामावर ठेवलेल्या युवकानेच गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरज सिंह यांच्यावर अचानक तलवारीने हल्ला केला. या हल्ल्यात गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरज सिंग गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी संशयितांची घरझडती, सीसीटीव्ही आणि मोबाईल तपास सुरू केला आहे. हल्ला करणाऱ्या संशयितावर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. बाबा धीरज सिंह हे सकाळी गुरुद्वाराच्या आवारात खुर्चीवर बसून वर्तमानपत्र वाचत होते. त्यावेळी गुरुद्वारात काम करणाऱ्या उमेश नावाच्या बावीस वर्षीय युवकाने त्यांच्यावर मागून येत तलवारीने अचानक डोक्यावर हल्ला केला, तसेच मानेवर हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. प्रसंगी बाबांना वाचविण्यासाठी धावून आलेल्या रणबीर सिंग यांना देखील दुखापत झाली. या झटापटीत संशयित देखील जखमी झाला आहे. संशयित युवक हा काही महिन्यांपूर्वीच धुळे शहरात भटकत असल्याचे गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्या नजरेस पडले होते. त्यानंतर त्यांनी सेवाभावाने आणि मानवतेच्या दृष्टीने त्याच गुरुद्वारात राहण्याची आणि काम करण्याची संधी दिली होती. तो तेव्हापासून तेथेच काम करीत होता, अशी माहिती पोलीस चौकशीत समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस निरीक्षक समाधान वाघ, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सुरेश कुमार घुसर, आझादनगरचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. संशयिताला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याला जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. पुढील चौकशी सुरू आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे यांनी दिली.
आज सकाळी साडेनऊ ते पावणे दहाच्या वाजता धुळे गुरुद्वारा येथील संत बाबा धीरज सिंगजी साहेब यांच्यावर त्यांच्याच गुरुद्वारामधील काम करणारा एक इसम याने हल्ला केलेला आहे. बाबाजींना ॲडमिट करण्यात आलेला आहे, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्याचप्रमाणे हा जो आरोपी आहे याला देखील ॲडमिट करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.